नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे safar with Anujkrishna. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आहे ना तुम्ही सगळे मजेतच आहेत. असंच हसत खेळत आयुष्य जगत राहा मित्रांनो. कसं आहे, आयुष्य अनमोल आहे आणि हो एकच आहे. सो तर आता जास्त लांब न लावता मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन फ्रेश Vlogमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत अष्टविनायकापैकी एक असलेला महागणपती म्हणजेच लेण्याद्रीचा गणपती.
गिरिजात्मज
तर आपण आज लेण्याद्री येथे आलेलो आहोत. तर लेण्याद्री गणपती जो आहे तो अष्टविनायकापैकी एक असून सहावा गणपती आहे. लेण्याद्री हे जे अंतर आहे ते जुन्नरपासून 5 ते 6, 6 ते 7 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे आणि पुण्यापासून जवळपास 100 किलोमीटर इतक्या अंतरावर येतं. तर मित्रांनो, छान राहा, सो कंटिन्यू करत राहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्या मोबाईल येतील. सो कंटिन्यू करत राहा.
अष्टविनायकापैकी एक असलेला लेण्याद्रीचा गिरिजात्मज हा गणपती असा एकमेव गणपती आहे जो की उंच डोंगरावर आहे. गिरिजात्मज या शब्दाचा अर्थ असा आहे की गिरिजा म्हणजे पार्वती आणि तिचा पुत्र गणेश म्हणजे आत्मज, त्यामुळे या गणपतीला गिरिजात्मज असे नाव पडले. वर जाता वेळेस आपल्याला मेन गेटला इथे तिकीट काढावं लागतं. प्रत्येकी 25 रुपये असं तिकीट आहे. वर जाण्यासाठी आपल्याला एकूण 307 पायऱ्या चढून वरती जावं लागतं. असे म्हटले जाते, माता पार्वतीने येथील गुहेत गणेशाची पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून 12 वर्षे तपश्चर्या केली होती, अशी एक आख्यायिका आहे. ज्यांना वर जाणे शक्य नाही किंवा जे वृद्ध आहेत अशा लोकांसाठी इथे पाळण्याची व्यवस्था म्हणजेच वर जाण्यासाठी यांना पाळणा उपलब्ध असतो. तर याचा तिकीट दर आहे प्रत्येकी 1000 रुपये असा या तिकीट दर आहे.
बघू शकता की इथं आपल्याला जागोजाग पाण्याची व्यवस्था केलेली पण आहे इथे.
वर जाता वेळेस भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून येथे जागोजाग पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
या लेण्याचं जे प्राचीन जे नाव आहे ते कपिचित बुद्ध लेणे असं आहे. तर कपिचित हा शब्द आहे तो पाली भाषेतून आलेला आहे. तर कपिचित या शब्दाचा अर्थ असा आहे की कपी म्हणजे वानर आणि चित म्हणजे एकत्र राहणे किंवा त्यांना आवडणारी जागा किंवा एकत्र राहणे. म्हणजे या शब्दाचा असा अर्थ होतो की वानरांना आवडणारी जागा किंवा वानर इथे एकत्रितपणे राहत होते. तर प्राचीन काळी या ठिकाणी वानरांचा भरपूर असा वावर होता आणि आत्ताही तितकाच वावर आहे वानरांचा, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
या लेण्याद्रीच्या डोंगरावर एकूण 28 बुद्ध लेण्या आहेत. त्यातील एका लेणीमध्ये गणपतीची मूर्ती असल्याने या सर्व लेण्यांना गणेश लेणी असंही म्हणतात. हा पूर्ण भाग जो आहे तो गोळेगाव या गावाच्या हद्दीत येतो.
इथे वर येण्यासाठी आपल्याला 307 पायऱ्यावरून चढ यावं लागतं, चढून वर यावं लागतं. इथे आल्या आल्या आपल्याला चैत्यविहार लागतं सहाव्या लेणीतील, जे की अजिंठा वेरूळ लेण्यातील काही लेण्याशी मिळतं जुळत आहे.
सहाव्या लेणीतील जे चैत्यविहार आहे ते अजिंठा वेरूळ येथील काही लेण्यांशी मिळता जुळतं आहे. तसेच यातील जे खांब आहेत ते सातकर्णी कालखंडातील आहेत, तसे आपल्याला इतिहासामध्ये नोंद आढळते. या चैत्यविहारातील वैशिष्ट्य म्हणजे इथे आवाजाचा प्रतिध्वनी 7 वेळा उमटतो. येथील जलकुंभावर वाघ, सिंह, हत्ती यांचं असं अप्रतिम असं कोरीवकाम केलेलं आहे.
आणि मित्रांनो, हे सहाव्या लेणीतील जे चैत्यविहार आहे त्याचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे ते की येथे आवाजाचा प्रतिध्वनी जे आहे तो 7 वेळा उमटतो आणि येथील जे अजिंठा वेरूळ लेण्याशी येथील लेण्या काही मिळतं जुळते आहेत.
लेण्याद्रीच्या सर्व बाजूंनी आपल्याला सह्याद्रीच्या डोंगररांगा पाहायला मिळतात. येथील मंदिर आणि लेण्या पूर्ण बेसाल्ट खडकामध्ये आहेत.
थोडं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला सातवी लेणी लागती. याच सातव्या लेणीमध्ये गणेशाची मूर्ती आहे, जी की गिरिजात्मज या नावाने प्रसिद्ध आहे. योगायोगाने आतमध्ये आल्याच्या नंतर आरती लगेच सुरू झाली.
तुम्ही सभामंडप जो बघत आहोत, या सातव्या लेणीमध्ये गणेशाची मूर्ती आहे. तर हा जो सभामंडप आहे तो अखंड दगडापासून बनवलेला आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याची बनावट अशी आहे की जेणेकरून प्रकाश आत येईल. आणि ही जी गुहा आहे 57 फूट लांब आणि 52 फूट रुंद असा आहे. विचार करा, आपलं छोटंसं घर बिना कॉलमशिवाय अपूर्ण असतं. विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो की ही अखंड गुहा आहे. हा जो सभामंडप आहे तो बिना सपोर्टचा उभा आहे, एकही याला खांब नाही, तुम्ही बघू शकता.
अखंड दगडातील या लेणीतील गुहा ही 57 फूट लांब आणि 52 फूट रुंद अशी आहे. एकही खांब नसणारी खांबविरहित ही गुहा आहे. या ठिकाणी दोन लेण्या होत्या. काही शतकापूर्वी दोन लेण्याची एकच लेणी बनवलेली आहे. हे सगळं शूट करत असताना मला एक यूट्यूबर काका भेटले. एका यूट्यूबरला दुसरा यूट्यूबर बरोबर कॅच करत असतो, हे यातून दिसते.
तर मंडळी, इथे बघण्यासारखी भरपूर ठिकाणं आहेत. मंदिराच्या जवळ बघण्यासारखी भरपूर असे ठिकाणं आहेत. तर त्यातलंच एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान म्हणजे शिवनेरी किल्ला, तर तो पण इथंच आहे, जवळच आहे. आपण याआधी तो पण Vlog केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल तो त्यांना प्लीज नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि दुसरं सांगायचं झालंच तर अष्टविनायकापैकीच एक असलेला ओझरचा विघ्नेश्वर, तर तो पण महागणपती तेच आहे. तर ओझर ते लेण्याद्री 15 किलोमीटर इतक्या अंतर आहे. आणि कुकडेश्वर मंदिर पण इथंच आहे. तेच जवळ एक कुकडी नदी वाहते, तर त्या कुकडी नदीचं उगमस्थान आहे कुकडेश्वर या ठिकाणी. तर ते पण बघण्यासारखं ठिकाण आहे मित्रांनो. हे पूर्ण मंदिर जे आहे ते लेण्यामध्ये असल्यामुळे याला लेण्याद्री असं म्हणतात.
मंदिराच्या दोन्ही बाजूंनी अशा छोट्या मोठ्या एकूण 28 लेण्या आहेत, ज्या की बेसाल्ट खडकामध्ये आहेत.
तर मित्रांनो, इथे अशा प्रकारच्या एकूण 28 लेण्या आहेत. त्याच्यापैकी सातव्या लेणीमध्ये गणेशाची मूर्ती आहे. आणि मित्रांनो, हा जो पूर्ण भाग आहे तो पूर्ण पुरातत्व विभागाच्या अंडर येतो. आणि हे जे मंदिर आहे ते गोळेगाव या गावाच्या हद्दीत येतं.
तर मंडळी, आपला आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.